नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आपण आ या स्वरापासून तयार होणारे शब्द पाहणार आहोत. चला तर आपण पाहूया या ठिकाणी आपासून तयार होणारे शब्द. आ आई, आज, आड, आहा, आजी, आशा, आज्ञा, आग, आळ, आत. आहे, आला, आळी, आली, आर, आता, आबा, आभा, आत्मा, आत्या. आणा, आधी, आच, आठ, आम, आणि, आरी, आपण, आदर्श, आडवा. आवळा, आनंद, आळस, आळशी, आयुष्य, आकाश, आसन, आरसा, आवाज, आवळ. आवड, आभाळ, आधार, आरंभ, आमचा, आखाडा, आलय, आरुषी, आजोबा, आवार. आरोही, आमटी, आदर, आचार, आघात, आखात, आभार, आयात, आषाढ, आजार. आहार, आळंदी, आश्चर्य, आकांक्षा, आपत्ती, आरोप, आरोपी, आजारी, आघात, आराम. आगामी, आहेर, आरोग्य, आखूड, आलेख, आखणे, आसपास, आठवण, आगमन, आपुलकी.
आपापले, आरमार, आधुनिक, आपोआप, आनंदाश्रू, आल्हाददायक, आरक्षण, आराधना, आमराई, आस्थापना, आराखडा, आईसलँड, आईनस्टाईन, आरपार, आदानप्रदान. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.